आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
धुळे जिल्ह्यात मोठा पर्दाफाश, सांगवी पोलीस ठाण्याजवळ कथित अवैध वसुलीचा स्टिंग ऑपरेशनचा दावा. धुळे जिल्ह्यातील सांगवी पोलीस ठाण्याच्या शेजारी अवैध वसुलीचा मोठा पर्दाफाश झाल्याचा दावा Swarajya News चॅनलने त्यांच्या स्टिंग ऑपरेशनद्वारे केला आहे. राजस्थान आणि मध्य प्रदेशातून दररोज येणाऱ्या गाई म्हशींच्या ट्रक वाहतुकीदरम्यान कथितपणे बेकायदेशीरपणे वसुली केली जात असल्याचे या स्टिंगमध्ये दिसून आल्याचा दावा करण्यात आला आहे. चॅनलच्या माहितीनुसार इंदोर आणि सेंधवा येथील ट्रक चालकांकडून प्रत्येकी 2500 रुपयांची मागणी केली जात असल्याचे व्हिडिओतून समोर आल्याचे सांगण्यात येते. या प्रकरणात सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी आणि काही सक्रिय पोलीस कर्मचारी यांचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. स्टिंग ऑपरेशननंतर जिल्हा पोलीस प्रशासनावर चौकशीची मागणी होत असून या कारभारामागे कोणाचा आशीर्वाद आहे हे उघड करण्याचे Swarajya News चॅनलने संकेत दिले आहेत. दरम्यान सांगवी पोलीस ठाण्याचे अधिकारी या संपूर्ण प्रकरणाबाबत मौन बाळगून आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून या प्रकरणात चौकशी सुरू होण्याची शक्यता आहे.
रिटायरमेंट कसं होणार आहे ते सांगा. तुझा आशीर्वाद.
खर्दे-मांडळ मार्गावर जीवघेणा अपघात, ग्रामपंचायतीच्या वारंवार निवेदनानंतरही प्रशासन बेजबाबदार. शिंदखेडा तालुक्यातील मांडळ गावाजवळील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 वर पुन्हा एकदा गंभीर अपघात घडला आहे. दिनांक 29 ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास खर्दे रस्ता स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक MH 46 CU 7538 हा वाहनाचा भीषण अपघात झाला. गाडीत दोन प्रवासी असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी टळली. मात्र या ठिकाणी वारंवार अपघात होत असून ग्रामपंचायत मांडळने 7 जुलै रोजीच उपविभागीय अभियंता राष्ट्रीय महामार्ग 160 धुळे यांना लेखी निवेदन देऊन रस्त्याची दुरावस्था, कमी रुंदी आणि नदीकाठचा खोल उतार याबाबत तातडीने सुधारणा करण्याची मागणी केली होती. तरीही प्रशासनाने त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. ग्रामपंचायत मांडळच्या सरपंच रमाबाई वामन आखाडे, उपसरपंच माधवराव देवरे तसेच Republican Party of India Athawale गट शिंदखेडा तालुका अध्यक्ष कैलास आखाडे यांनी सांगितले की वारंवार अपघात होऊनही प्रशासन झोपेत आहे. रस्ता अरुंद असून सर्वेक्षण खांब बसवलेले नाहीत. खोल उतारामुळे वाहनं थेट नदीच्या पात्रात कोसळतात. लवकरच उपाययोजना न झाल्यास प्रशासनच या अपघातांसाठी जबाबदार राहील. ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर रस्ता रुंदीकरण, साईड वॉल व सर्वेक्षण खांब बसवण्याची कामं केली नाहीत तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ईश्वर पाटील यांनी महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाकडे निवेदन देत जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत, प्राथमिक व माध्यमिक शाळा तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र, दवाखाने या ठिकाणी सफाई कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यासाठी स्वतंत्र निधीची तरतूद करावी अशी मागणी केली आहे. त्यांनी नमूद केले की ग्रामीण भागातील शाळा आणि आरोग्य केंद्रांमध्ये स्वच्छतेसाठी स्वतंत्र कर्मचारी नसल्याने अनेक ठिकाणी अस्वच्छता आणि आरोग्य धोके निर्माण होत आहेत. शासनाने या बाबीकडे गांभीर्याने पाहून प्रत्येक शाळा व आरोग्य केंद्रासाठी सफाई कर्मचाऱ्यांचा कायमस्वरूपी निधी मंजूर करावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज आपले महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शेरसिंग डांगोर, महाराष्ट्राचे सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष, त्यांना आम्ही ग्रामीण भागातील ग्रामपंचायत, जिल्हा परिषद ग्रामपंचायत, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि इतर गावाची स्वच्छता पाहिजे, त्यासाठी शासनाने ग्रामपंचायतींना निधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. कारण की बऱ्याच ठिकाणी छोट्या छोट्या ग्रामपंचायती असल्यामुळे तो मोठा निधी उपलब्ध होत नाही. त्यासाठी शासनाने स्वतंत्रपणे निधी उपलब्ध करून गावात कशी स्वच्छता राहील 12ही महिने त्यासाठी उपाययोजना करावी ही विनंती केली. दुसरी गोष्ट, जे सफाई कर्मचारी असतात गाव पातळीवर, त्यांना शासनाने कुठेतरी वाढीव मानधन आणि पगार देऊन गावात सतत स्वच्छतासाठी त्यासाठी विनंती केली.
धुळे शहरात पुन्हा एकदा स्थानिक गुन्हे शाखेने आपली धडाकेबाज कारवाई दाखवली आहे. देवपूर येथील श्रीरंग कॉलनीत झालेल्या घरफोडीचा काही तासात छडा लागलाय. CCTV आणि AIच्या मदतीने पोलिसांनी चोरट्यांपर्यंत पोहोचत अचूक माहिती मिळवली. शहादा तालुक्यातील सराईत चोरटा प्रकाश उर्फ शिवा पावरा हा या गुन्ह्यात असल्याचं निष्पन्न झालंय. हा आरोपी नंदुरबार व जळगाव जिल्ह्यातील अनेक घरफोडी प्रकरणांमध्ये पूर्वीही दोषी ठरला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने धुळे शिरपूर महामार्गावर साई किशन हॉटेलसमोर त्याला ताब्यात घेतलंय. सखोल चौकशीत त्याने देवपूर घरफोडीची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून 14,700 रुपये रोख आणि 6,500 रुपयांचे चांदीचे दागिने जप्त केलेत. एकूण 21,200 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली. अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी आणि अंमलदारांनी अल्पावधीत गुन्हा उघडकीस आणला. देवपूर पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास पुढे सुरू केला आहे. सराईत आरोपीवर आधीच 9 गुन्ह्यांची नोंद असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणामुळे देवपूर परिसरातील नागरिकांमध्ये पोलिसांच्या तत्पर कारवाईबद्दल समाधान व्यक्त केले जात आहे.
श्रीरंग कॉलनीतील प्लॉट नंबर 12 येथील एक घर आहे. तेथील फिर्यादीचे दुकान हे बंद असल्याचे बघून पहाटेच्या सुमारास त्या ठिकाणी दुकान घरफोडी झाल्याची कंप्लेंट देवपूर पोलीस स्टेशन येथे दाखल झालेली होती. सदर तक्रारीमध्ये एकूण 21,200 रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेलेला होता. त्यामध्ये 14,700 रोख रक्कम आणि काही चांदीचे दागिने अशी फिर्याद दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा व देवपूर पोलीस स्टेशन अशा संयुक्तिक दोन टीम तयार करून त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेण्याचे कामकाज सुरू झालेले होते. एका ठिकाणी CCTV footage मिळाल्यानंतर त्या फुटेजमधील जो इसम त्याचा चेहरा क्लिअर करून AIच्या माध्यमातून क्लिअर करून व त्याची ओळख पटवून त्यानंतर त्याला असलेल्या ठिकाणाहून शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले.
नेर ग्रामस्थांचा निर्णायक एल्गार. महाल लोंढा शिवारातील 6 एकर शासकीय जमीन हडप प्रकरणी दोषींवर फौजदारी कारवाईची मागणी. विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा. धुळे तालुक्यातील नेर ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या महाल लोंढा शिवारातील लघुसिंचन विभागाच्या मालकी हक्काच्या सुमारे 6 एकर शासकीय जमिनीच्या बेकायदेशीर हस्तांतरण प्रकरणात मोठा खळबळजनक वळण आले आहे. या प्रकरणातील दोषींवर फौजदारी कारवाईची मागणी करत नेर व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी 29 ऑक्टोबर रोजी नाशिक येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला आहे. या प्रकरणात पंचायत समिती धुळेचे विस्तार अधिकारी BD Jagtap यांनी सखोल चौकशी करून दिलेल्या अंतिम अहवालानुसार लघुसिंचन विभागाची जमीन बनावट गावठाण प्रमाणपत्राच्या आधारे खोट्या कागदपत्रांनी हस्तांतरित करून धुळे उपनिबंधक कार्यालयात नोंदविण्यात आल्याचे निष्पन्न झाले आहे. अहवाल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी व गटविकास अधिकाऱ्यांकडे पुढील कारवाईसाठी सादर करण्यात आला होता. मात्र जिल्हा परिषद प्रशासनाने अहवालानुसार कारवाई न करता नवीन चौकशी समिती नेमण्याचा निर्णय घेतला असल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. अर्जदारांनी स्पष्ट केले आहे की ही चौकशी दोषींना वाचविण्यासाठी असल्याचा त्यांचा आरोप आहे. या अमरण उपोषणात डॉक्टर लक्ष्मीकांत बोडरे, ग्रामपंचायत सदस्य नेर, अजय सूर्यवंशी सरपंच अकलाड, गायत्रीदेवी जयस्वाल सरपंच नेर तसेच अन्य ग्रामस्थ सहभागी होणार असून उपोषणादरम्यान कोणतीही दुर्घटना घडल्यास मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि गट विकास अधिकारी यांना जबाबदार धरले जाईल असा इशारा अर्जदारांनी आपल्या निवेदनात दिला आहे.
तोपर्यंत तो दस्त रद्द होणार नाही आणि जोपर्यंत तो दस्त रद्द होत नाही तोपर्यंत जिल्हा परिषदेला ती जमीन पुन्हा त्याच्या ताब्यामध्ये मिळणार नाही. सदर हॉटेल व्यावसायिकाने त्या जमिनीवरती जवळपास 2 कोटी रुपयाचं फायनान्स कंपनीचं कर्ज काढून शासनाची जमीन तारण दिलेली आहे. हा एवढा सगळा गैरप्रकार उघडकीस आलेला असताना फक्त आणि फक्त राजकीय पाठबळाच्या आधारे आणि आर्थिक दबावाखाली संपूर्ण मुख्य कार्यकारी अधिकारी व संलग्न प्रशासन कार्यरत करत असून त्यांना त्यांच्या मालकीच्या जमिनी विकल्या जात आहे याचं सुद्धा सोयीसूतक राहिलेलं नाही आहे. आम्हाला ग्रामस्थांना चार चार वेळेला इथे विभागीय आयुक्त कार्यालयात यावं लागतंय, पुन्हा पुन्हा उपोषणासाठी बसावं लागतंय. या सर्व गोष्टीची दखल ना धुळे ग्रामीणचे प्रतिनिधित्व करणारे विधानसभेचे प्रतिनिधी घेत आहेत, ना कुठला धुळे ग्रामीणचा वरिष्ठ पातळीवरचा नेता यामध्ये भाग घेतोय का? हा विषय शेतकऱ्यांशी निगडीत नाही का? शेतकऱ्यांच्या जमिनी या सिंचनासाठी हे प्रकल्प उभारले गेलेले आहेत, ज्या अशा जर विकल्या जात असतील आणि उद्या उठून जर त्या ज्या कंपनीचा या जमिनीवरती बोजा चढवला आहे त्या कंपनीने जर ही जमीन ताब्यात घेण्याच्या दृष्टिकोनातले जर पावलं उचलली तर शेतकऱ्यांना या तलावाच्या पाण्यापासून वंचित राहावं लागणार आहे. हा सर्व गैरप्रकार प्रशासनाने मनावर घेऊन तात्काळ कारवाई करावी, तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करावा.
शहरातील विद्युत कोंडी AIMIM धुळेच्या वतीने तातडीने ट्रान्सफॉर्मर दुरुस्ती व 200 kVR transformer बसवण्याची मागणी. ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन धुळे शाखेच्या वतीने वसीम अक्रम युथ प्रेसिडेंट यांनी दिनांक 30/2/2025 रोजी ग्रामीण व शहर विभाग धुळे येथील माननीय कार्यकारी अभियंत्यांना निवेदन देऊन शहरातील अनेक मुस्लिम बहुल भागांमध्ये सततच्या वीज पुरवठा खंडित होण्याबाबत तातडीची दखल घेण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की अनेक ट्रान्सफॉर्मर खराब अवस्थेत आहेत. फ्यूज, रॉड, बुशिंग तुटलेले किंवा जळालेले आहेत. केबल्स जळून गेले आहेत. आईलची टंचाई आहे आणि अनेक भागात कमी व्होल्टेजमुळे वीज पुरवठा अकार्यक्षम आहे. अशा दोषांमुळे रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत असून वृत्तवाचन, आपत्ती सेवा आणि दैनंदिन जीवन गंभीरपणे प्रभावित होत आहे. निवेदनात अधिक म्हटले आहे की अनेक नागरिक तक्रारी करूनही तातडीची दुरुस्ती होत नाही आणि वीज मंडळाचे कर्मचारी वेळेवर प्रतिसाद देत नाहीत किंवा ढिलगिरी करतात. त्यामुळे कायदेशीर कारवाई व बेजबाबदार कर्मचाऱ्यांविरोधात अनुशासनात्मक पावले उचलण्याची मागणी करण्यात आली आहे. AIMIMने आशियाना कॉलनी येथे गरजेनिशी 200 kVR transformer बसवण्याबाबत जिल्हा नियोजन समितीकडे दिलेल्या अर्जाची दखल घेऊन ताबडतोब तो ट्रान्सफॉर्मर बसवावा, अन्यथा वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांचा घेराव व आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मेलानी गावात शेतकऱ्याची फसवणूक, ॲडव्हान्टा कंपनीचे बोगस मका बियाणे, शेतकऱ्याचे संपूर्ण उत्पन्न झिरो. शिंदखेडा तालुक्यातील मेलानी येथील शेतकरी चिंदा नारायण बोरसे यांनी ॲडव्हान्टा कंपनीचे 751 मका बियाणे घेतले होते. मात्र हे बियाणे बोगस निघाल्याने एकाही मक्याच्या कणसाला दाणे लागले नाहीत. परिणामी त्यांचे संपूर्ण उत्पन्न शून्य झाले असून केलेला शेतीवरील मोठा खर्च वाया गेला आहे. शेतकरी बोरसे यांनी नरडाणा येथील विकास कृषी सेवा केंद्रातून हे बियाणे खरेदी केले होते. बियाणे निकृष्ट असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी कृषी अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देत पंचनाम्याची मागणी केली होती. परंतु अद्यापही ना पंचनामा झालेला आहे ना भरपाई मिळालेली आहे. कृषी विभागाकडून जबाबदारीपणाची उत्तरे दिली जात आहेत, तर संबंधित सेवा केंद्र आणि बियाणे कंपनी दोन्हीकडून बेताल व चुकवणारी उत्तरे मिळत असल्याचा आरोप बोरसे यांनी केला आहे. या घटनेमुळे परिसरातील इतर शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप असून बोगस बियाणे विक्री करणाऱ्या कंपन्यांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.
मक्याच्या कणसांना म्हणजे दाणेच भरले गेलेले नाही आहेत आणि बाकीचे कमीत कमी 20 ते 30% यांना आहेत, तर मिक्सिंग बियाणं म्हणून मी त्या कंपनीवाल्यांना सांगतोय. त्यांचं असं म्हणणं आहे की पाणी पडलेलं नाही आहे, की जास्त पाणी झालेलं आहे काही भागात, याच्यामुळे बाकी दाणे भरले गेले आहेत, तर मग बाकीच्या भागाला का बरं नाही आहे, असं माझी मागणी आहे. त्यांना उत्तर द्या बुवा या मागणीवर.
ईश्वर उका पाटील, क्रांतिकारी शेतकरी संघटना, रविकांत भाऊ तुपकर यांच्या मार्गदर्शनात आम्ही उत्तर महाराष्ट्रात काम करीत आहोत. आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांना आम्ही विनंती करतो की या शेतकऱ्यांनी 20 दिवस अगोदर कृषी विभागाला अर्ज दिला आहे की माझ्या शेतातला पंचनामा करायला या, पण आपलं धुळे जिल्ह्यातलं कृषी विभाग शिंदखेडा तालुक्यातलं एवढ्या गाढ झोपेत येते, अर्ज देऊनही यायला तयार नाही त्या पंचनामा करायला. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. शेतकरी मट मेरा कुटीला आलाय, आता मरण्याच्या दारी उभा आहे आणि त्याला 2 थैलीच्या ॲडव्हान्टा कंपनीची देणार आहे बियाणं. यासाठी आपण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री साहेब शेतकऱ्यांची दखल घ्या आणि शिंदखेडा आणि धुळे जिल्ह्यातले कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना कामाला लावा, पंचनामा करून त्या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावी, ही क्रांतिकारी शेतकरी संघटनेची मागणी आहे.
गंगापूरमध्ये पहाटे जिओ पेट्रोल पंपावर जबरी चोरी, CCTVमध्ये आरोपी कैद. साक्री तालुक्यातील गंगापूर गावात दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 4 वाजून 52 मिनिटं ते 5 वाजून 2 मिनिटांदरम्यान जिओ पेट्रोल पंपावर दोन इसमांनी जबरी चोरी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पंप बंद असताना 4,500 रुपयांची रक्कम चोरीस गेली असून संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला आहे. पहाटेच्या सुमारास पंपावर कुणी कर्मचारी नसल्याने चोरट्यांनी संधीचा फायदा घेत हा प्रकार केला. सदर घटनेनंतर पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केला असून परिसरात सुरक्षा वाढविण्यात आली आहे. या घटनेमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.